नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यातील शिंदे फडणवीस सरकार धोक्यात. राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षांचा मोठा गौप्यस्फोट, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राज्यभरात मराठा आरक्षणाच्या विषयाने धग पकडलेली असतानाच मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायाधीश आनंद निरगुडे यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. दरम्यान गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेल्या मराठा आंदोलनाच्या आरक्षण मिळवण्याबाबत मागण्या गृहीत धरून मराठा समाजातील नागरिकांचा मागास प्रवर्गात समावेश करता येईल की नाही याबाबत अभ्यास करून अहवाल सादर करण्याची जबाबदारी राज्य मागासवर्ग आयोगाकडे राज्य सरकारने सोपवली होती. मात्र आता राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निरगुडे यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यामुळे आयोगाचं कामकाज ठप्प होण्याचा किंवा सर्वेक्षण प्रक्रिया मंदावण्याचा धोका निर्माण झाला आहे. परंतु हा राजीनामा देत असताना आयोगाचे अध्यक्ष निरगुडकर यांनी मंत्रिमंडळातील दोन मंत्र्यांकडून माझ्यावरती आणि आयोगाच्या कामामध्ये हस्तक्षेप करून दबाव टाकण्यात येत होता, त्या कारणामुळेच मी राजीनामा देत असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सर्वांची डोकेदुखी वाढली असून राज्य सरकार धोक्यात आले असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचा राजीनामा 8 दिवसापूर्वी स्वीकारलेला असतानाही ही बाब मुद्दामपणे गोपनीय ठेवण्यात आली. एवढंच नाही तर ज्यांनी दबाव निर्माण केला ते राज्य सरकारमधील दोन मंत्री नेमकं कोण आहेत असे आणि इतर अनेक प्रकारचे प्रश्न सध्या अनुत्तरित आहे. परंतु ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी या साऱ्या प्रकरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत हे काय गोड बंगाल आहे हे जनतेसमोर यावं आणि या प्रकरणाची यासाठी चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार फडणवीस यांनी देखील सरकारवर आरोप करताना म्हटलं आहे की मला फडणवीस यांना विचारायचं आहे, त्यांचा पक्षाचा DNA हा ओबीसीचा असेल तर राज्य मागासवर्ग आयोगातील सदस्य राजीनामे का देत आहे? गुंडाळून विशिष्ट समाजाला संरक्षण देण्याचा प्रकार सुरू आहे का, असा सवालही यावेळी वडेट्टीवार यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान किल्लारीकर यांनी मागासवर्ग आयोगाचा राजीनामा दिल्यावर त्यांनी पहिली भेट शरद पवार यांची घेतली. मराठा आरक्षणाचा विषय पूर्णत्वास जाऊ नये आणि तो तसाच खोळंबत राहावा अशी ज्या लोकांची इच्छा आहे तेच यांचे पॉलिटिकल मास्टर आहे असं प्रत्युत्तर फडणवीस यांनी दिलं आहे. मात्र राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निरगुडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राज्यातील शिंदे फडणवीस सरकार धोक्यात आलं असल्याचं बोललं जात आहे.